मी बुद्धिस्ट कंट्रीजला आवाहन करते की तुम्ही इथून पुढे कुठल्याही प्रकारचा फंड भारताला देणं बंद करा, म्हणजेच हे आर एस एस जाग्यावर येईल आणि बौद्ध राष्ट्र हे बौद्ध राष्ट्र होईल. महाबोधी बुद्ध विहार ये तो अभी झाकी है, चर्चेस, गुरुद्वारा आणि मस्जिद अभी बाकी है. B T Act nineteen forty nine हा कायदा आर्टिकल ट्वेंटी सिक्स ला व्हायोलेट करतो, कारण की आर्टिकल ट्वेंटी सिक्स प्रमाणे कुठल्याही रिलिजियस इन्स्टिट्यूटचं ऍडमिनिस्ट्रेशन, तिथे होणारा जो पैशांचा व्यवहार आहे, तिथे होणारे जे अ, ब- अ, दिवसभराचे किंवा त्यांचे जे ऍक्ट्स आहेत, हे सगळे कायदे आहेत, या सगळ्या गोष्टी ह्या त्याच रिलिजियस केअरटेकर्स कडून केली जा केली जावी असं आर्टिकल ट्वेंटी सिक्स बोलतं. पण बीटी ऍक्ट नाईन्टीन फॉर्टी नाईनच्या मध्ये त्यांनी जी कमिटी फॉर्म केलेली आहे, त्या कमिटीमध्ये पाच हिंदू आणि चार बुद्धिस्ट, म्हणजे आपलंच रिलिजियस इन्स्टिट्यूट आणि आपल्याच रिलिजियस इन्स्टिट्यूट मध्ये हिंदूची जी कमिटी मेंबर्स असणार आहेत ते पाच असणार आहेत, बहुमत असणार आहे. म्हणजेच यांचे जो आर्टिकल ट्वेंटी सिक्सचं व्हायोलेशन आहे, हा व्हायोलेशन केल्यामुळे त्यांना तिथे हिंदू कर्मकांड करण्याचं परमिशन दिलं जातं. त्या कमिटीला ती परमिशन आहे की तुम्ही तिथे पिंडदान करा आणि पिंडदान हे रिच्युअल्स हिंदू संस्कृतीचे आहेत, बौद्ध संस्कृतीचे नाही आहेत. आणि याच्यातून त्यांना हे सिद्ध करायचं आहे, वारंवार त्यांचं म्हणणं येतं की बुद्ध हे विष्णूचे अवतार आहेत आणि ते सिद्ध करण्यासाठी म्हणून हा कायदा त्यांनी इम्प्लिमेंट केलेला आहे. आणि मला हेच सांगायचं आहे की ज्या कायद्याप्रमाणे जर बुद्धिस्ट आणि हिंदुइझम या दोन गोष्ट, दोन रिलिजन्स मध्ये जर कॉन्फ्लिक्ट निर्माण झाले तर त्या कॉन्फ्लिक्टला अंत करण्याचा अधिकार जो आहे तो स्टेट गव्हर्नमेंटकडे असतोच, म्हणजेच तो तिथल्या सीएम कडे आहे. आणि या ब- बिहारचे जे सीएम आहेत हे नितीश कुमार आहेत, हे सोशलिस्ट आयडिओलॉजी मधून येतात. सोशलिस्ट आयडिओलॉजी म्हणजे ते सेक्युलरिझमला मानतात, ते संविधानाला मानतात. परंतु या नितीश कुमार यांनी आज तागायत याच्यावरती एक शब्दही बोललेला नाहीये आणि हा डिस्प्यूट अंत करण्याचा कुठेही त्यांचं पाऊल दिसत नाहीये. आता जर हे दिसत नाहीये, मुळात हा नितीश कुमार जर सोशलिस्ट आयडिओलॉजी पर्यंत येतो, परंतु ते मूळतः ओबीसी देखील आहेत, म्हणजे संविधानाचं रिझर्वेशनचा का फायदा जो आहे तो त्यांनी घेतलेला आहे. परंतु त्यांनी अजूनही ते आर एस एसचा अजेंडा राबवत आहे का, हा तुमच्या माध्यमातून मी त्यांना प्रश्न विचारू इच्छिते की नितीश कुमार, तुम्ही या का जो काही कॉन्फ्लिक्ट निर्माण झालेला आहे, आमच्या ब- भंतेजींना वरती जो अत्याचार करत आहेत, पोलीस भंतेजींना उचलून कस्टडीमध्ये अटक करत आहेत, या भंतेजींना तिथे फिरकून देत नाहीयेत, परंतु हिंदू कर्मकांड तिथे आज तागायत चालू आहेत. मग याचा अर्थ तुम्ही आर एस एसचा अजेंडा राबवत आहात का, असा प्रश्न असेल तर मी विरोधी पक्ष जे संविधानाला मानतात असं वारंवार बोलत असतात, ते विरोधी पक्ष कुठल्या बिळात लपलेले आहेत, असाही तुमच्या माध्यमातून मी प्रश्न विचारू इच्छिते. आणि त्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा हे सांगायचा प्रयत्न करते की त्यांना हे वर्चस्व घालवायचं नाहीये, कारण की दोन हजार चौदा मध्ये हेच महाबोधी महाविहार हे सर्वात रिचेस्ट बौद्ध बुद्ध विहार आहे असं डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. आणि यावेळेसच तीनशे किलोचं सोनं हे थायलंडच्या राजाने दिलेलं आहे. म्हणजेच यांना जो पैसा फंड येत असतो महाबोधी विहाराला बौद्ध राष्ट्र म्हणून, जे इथले आर एस एस ची लोक आहेत, आपले स्वतः प्रधानमंत्री आहेत, फॉरेन कंट्रीज मध्ये जातात आणि असं म्हणतात की I have come from the land of Buddha. आणि हे बोलल्यामुळे योगी जो अत्यंत आर एस एस प्रणित भाजप सरकार तिथे चालवत आहे, हा योगी देखील बाहेर गेल्यानंतर भगवान गौतम बुद्धांची मूर्ती भेट करत असतो आणि त्यामुळे लोकांना असं वाटतं की भारतामध्ये खरंच बुद्धिस्ट लोकांना वर वरचं स्थान आहे. आणि मी बुद्धिस्ट कंट्रीजला आवाहन करते की तुम्ही इथून पुढे कुठल्याही प्रकारचा फंड भारताला देणं बंद करा, म्हणजेच हे आर एस एस जाग्यावर येईल आणि बौद्ध राष्ट्र हे बौद्ध राष्ट्र होईल. आणि संविधान जे मारण्याचा प्रयत्न करत आहेत, संविधानावरती पगडा हा बुद्धांच्या तत्वांचा आहे आणि त्यामुळे हे संविधान संपवण्यासाठी त्यांना या विहारावरती ताबा घेणं आवश्यक आहे आणि म्हणून ते लोक हे बुद्ध विहारावरती ताबा घेत आहेत. मी आणखीन एक आपल्या माध्यमातून एक शेवटचं आवाहन करू इच्छिते की या <clears throat> Buddha विहार, महाबोधी बुद्ध विहार ये तो अभी झांकी है, चर्चेस, गुरुद्वारा आणि मस्जिद अभी बाकी है. त्यामुळे मी प्रत्येक मुसलमान बांधवाला, प्रत्येक शीख बांधवाला आणि ईसाई बांधवाला आवाहन करते की या लढ्यामध्ये बौद्धांच्या बरोबर उपस्थित राहा, नाहीतर तुमच्यावरती दगा आल्याशिवाय राहणार नाही.